मी डॉक्टर विशाल खंते मी यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादला ॲज अ कार्डिया सर्जन हृदय शल्य चिकित्सक आहे त्यात मिस्टर पांडुरंग आमच्याकडे बॉम्बे औरंगाबाद इथले रिपोर्ट्स घेऊन आले यांच्या हृदयाची मेन नस फुगलेली होती ज्याला एवढा म्हणतात ऑपरेशन व्यवस्थित झाले ते दोन तीन दिवस आयसीयू होते त्यानंतर वॉर्डात गेले आज ते झालात फिरत आमच्याकडे नांदेडला भेटायला आले आहे ही दाखवण्यासाठी की यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये आम्ही हार्ट ट्रान्सप्लांटपासून जटिल नसाचे हार्टचे ॲओटासारख्या नसाचे जटिल शस्त्रक्रिया चांगल्या रीतीने करू शकतो पूर्ण सिस्टम अवेलेबल आहे पूर्ण इन्स्ट्रुमेंट्स अवेलेबल आहे त्यानुसार आणि मी पण इथे दर फर्स्ट ला नांदेडला विजिटला येतो इथल्या पेशंटचे जे काही प्रॉब्लेम्स आहे ते मी ऐकून मी त्यांना राईट ॲडवाईस देईन कमी खाणे आणि रेग्युलर एक्सरसाइज वयानुसार जेवण कमी करणे कॅलरी इंटेक कमी करणे आणि रोजच्या रोज कमीत कमी, कमी पाच फ्लोअर पायऱ्या चढणे उतरणे म्हणजे काही प्रकारची एक्सरसाइज करणे हे दोन वर्षोन वर्षे आपल्या आयुर्वेदात ही लिहिलेले उपाय आहे तेच फॉलो करणे काही नवीन ज्ञान देत नाही माझं नाव पांडुरंग गणपती खराटे राहणार जुळू बुजुर्ग तालुका अर्धापूर जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून माझे मला श्वास घ्यावी त्रास होऊ लागला टू डी केली ते एन्जिओग्राफी केल्यानंतर पता लागला की बा हार्टचा प्रॉब्लम आहे हार्टचा प्रॉब्लम असल्यामुळे मग इथं नांदेडला आलो नांदेडला आल्यानंतर आमच्या मुलाचे मित्र मोरे सर आहेत मोरे सरनं यांचा भेट दिला हैदराबादचा हैदराबादला जाऊन यायला भेटलो आधी ॲडमिट होऊन ऑपरेशन साहेबांच्या हाताने सक्सेस झालं चांगलं झालं जे पहिला दम लागू लागला आता दम लागण झाला आहे थोडा एक लेफ्ट साईड थोडी विकनेस झाली आता हळूहळू रिकवर व्हायली ते बी आता आज डॉक्टरनं डॉक्टरला भेटायसाठी आतोय ऑपरेशनला चौदा लाख खर्च आला तर मग थोडी विनंती केल्यानंतर डॉक्टरनं वीस वीस हजार कमी केली तेरा लाख ऐंशी हजार नेट तिथं फी भरली Gracias.